सुलभ शौचालयात महिलांची लूट, तारकपूर आगार व्यवस्थापनाचे दुर्लक्ष, तक्रारदारासमोर जुजबी कारवाई. ठेकेदाराकडून नियमांचे उल्लंघन होऊनही कारवाई करण्यास प्रशासन तयार नसल्याची प्रवाशांची तक्रार. राज्य परिवहन महामंडळाच्या तारकपूर बसस्थानकात प्रवाशांना असुविधांचा सामना करावा लागत आहे. याबाबत अनेक प्रवाशांनी तारकपूर आगार व्यवस्थापनाकडे तक्रारी केलेल्या आहेत. या तक्रारींकडे मात्र तारकपूर आगार व्यवस्थापनाचं दुर्लक्ष आहे. परिणामी तारकपूर आगारात अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. तारकपूर बसस्थानकात गेल्या काही दिवसांपासून सुलभ शौचालयाची वापर करताना महिलांकडून पैसे घेतले जात आहेत. सुलभ शौचालयाचा ठेका देताना महिलांकडून पैसे आकारू नये अशी नियमावली आहे. ही नियमावली ठेकेदारांकडून तिलांजली दिली जात आहे. याबाबत अनेकांनी तारकपूर आगार व्यवस्थापनाकडे तक्रारी केल्या आहेत, परंतु त्या तक्रारीवर आगार व्यवस्थापनाने दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे सुलभ शौचालयात महिलांची लूट सुरू आहे. याकडे ST प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जिल्ह्यासह राज्यातील घडामोडी पाहत राहा SUNVARTA NEWS channel.